सावधान!
तू इकडे दे, मी तिकडे घेतो.
अखंड हिंदुस्थान के आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज को सलामी देंगे. सलामी चक. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, गजस्वापती, प्रजापती, भूपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, राजाधिराज महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पते.
शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी भोगलेल्या यातनांपुढे आमची मेहनत काहीच नसल्याचे प्रतिपादन छावा चित्रपटाचे अभिनेते विकी कौशल यांनी शिवजयंती निमित्ताने किल्ले रायगडावर आले असताना केले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे बुधवार 19 फेब्रुवारी 2025 रोजी स्वराज्य सप्ताह निमित्ताने किल्ले रायगडावर शिवजयंती उत्सव व गड परिसराची स्वच्छता व साफसफाई मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. फक्त 4 दिवसातच साऱ्या जगभरात बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणाऱ्या छत्रपती संभाजी राजांची वीरगाथा सांगणाऱ्या छावा या हिंदी चित्रपटाचे नायक विकी कौशल मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून किल्ले रायगडावर दाखल झाले. जयंती निमित्ताने त्यांनी महाराजांपुढे नतमस्तक होऊन अभिवादन केले. राजसदरेवर मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते विकी कौशल यांचा तलवार, कवड्यांची माळ व छत्रपती शिवरायांचा पुतळा भेट देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. आदिती तटकरे यांच्या माध्यमातून किल्ले रायगडावर येण्याची संधी प्राप्त झाल्याने विकी कौशल यांनी आदिती यांचे मनपूर्वक आभार मानले.
पहले तर छत्रपति शिवाजी महाराज इनकी जयंती की सबको बहुत बहुत शुभकामनाएं. पहली बार रायगढ़ आने का मौका मिला है और मैं अपने आप को बहुत ही भाग्यशाली मानता हूँ कि यहाँ पे आकर इतने अच्छे दर्शन मिलने का मौका मिला. Thank you ताई for making it possible for all of us. और Dinesh Vijan sir, Laxman sir, thank you, मुझे ये मौका मिला कि मैं छत्रपति संभाजी महाराज जी की भूमिका निभा पाऊँ. ये I think बहुत बहुत सौभाग्य है मेरा बहुत बड़ा कि ऐसा मौका मुझे मिला और लोगों का जितना प्यार मिल रहा है वो बहुत हमें अच्छा लग रहा है। बट आज जो भी है सब कुछ है छत्रपति शिवाजी महाराज जी की वजह से है, तो उनकी जयंती की सबको शुभकामनाएं। बहुत बहुत अच्छा लग रहा है, मतलब वो ऑलमोस्ट एक बोलते हैं ना डिवाइन फीलिंग, वो फील हो रही है। और सच में इनके आशीर्वाद से अभी इनकी ब्लेसिंग लेके घर जाऊंगा तो आज मतलब बहुत एकदम संतुष्ट फील कर रहा हूँ। छत्रपति संभाजी महाराज का जीवन साकारने में नहीं, पूरे देश के हर युवा का जीवन साकारने में छत्रपति शिवाजी महाराज की जो भूमिका थी वो सदियों तक हमें याद रखना चाहिए और याद रहेगी, क्योंकि उस समय आमचे मतलब वो बोलते हैं ना देश के पहले रयते के राजा थे, वो रयते के लिए लड़े, रयत के लिए जिए और उनसे आज तक हमें वो प्रेरणा मिलती है कि आज भी हम जो बोलते हैं कि हमारी जो गवर्नमेंट होती है सब होता है by the people for the people, और वो उस सब की शुरुआत यहाँ से शुरू हुई। शूटिंग के दौरान मुश्किल तो थी ही, बहुत कठिन शूट था। हिस्टोरिकल पीरियड शूट करने में तो कठिनाई आती है, पर एक बहुत अच्छी टीम साथ में थी जिन्होंने ये फिल्म बनाई। पर हम हमेशा अपने आप को यही कहते थे कि जो शंभू राजन ने जो जे यातनाएं सह लिए उसके सामने तो कोई वो मेहनत कुछ भी नहीं है उसके सामने।
आता पुन्हा अजून काय विचार नाही केला. छावाला इतकं प्रचंड यश मिळतंय, तेच बरं वाटतंय बघून. आणि हे सगळं झाल्यानंतर लवकरच विचार करू काय करायचं ते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाशिवाय ही फिल्म पूर्णच होऊ शकत नाही. म्हणजे ही फिल्म जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हाही आम्ही सगळे इकडे आलो होतो, आमची टीम आली होती. रिलीजच्या आदल्या दिवशी मी स्वतः आलो होतो एकटा इथे. त्याच्यामुळे महाराजांचा आशीर्वादाशिवाय अशी फिल्म बनणं शक्य नाही. रडतायत मला वाटतं प्रेक्षक ह्याच्यासाठी, कारण त्यांना खरा इतिहास माहिती नव्हता की छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदुत्वासाठी, या स्वराज्यासाठी काय यातना भोगलेत, किती त्याग केलाय, किती बलिदान केलंय. आणि तो जेव्हा त्यांना कळतोय तेव्हा ते अश्रू गळतायत. आणि ही चांगली गोष्ट आहे की लहान मुलांना कळतंय की छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग, त्यांचं बलिदान काय होतं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.